मुंबईमधल्या वाळकेश्वर भागामध्ये सुद्धा पाणी साचलंय. पाणी साचल्यामुळे वाहतूक मंदावली आहे. मुंबईमधल्या वाळकेश्वर भागामध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि याचा फटका हा बसलेला आपल्याला दिसतोय. पूर्ण रस्ते जलमय झालेले आहेत. मुंबईमध्ये जोरदार पाऊस होतोय. वाळकेश्वर भागामधली ही दृश्य, रस्त्यांवर पाणीच पाणी झालेलं आहे आणि याच पाण्यांमधून हे चारचाकी चालक जात आहेत. पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. वाळकेश्वर भागातली सध्याची दृश्य संततधार पावसाची सुरू आहे आणि त्यामुळे पाणी साचलेलं आहे. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, मुंबई आणि उपनगराला येलो अलर्ट हवामान खात्यानं दिलेला आहे, त्यामुळे पहाटेपासूनच मुंबईमध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. आता सुद्धा जर दृश्य पाहिलं तर सगळीकडे आपल्याला अंधार दिसतोय. जोरदार पाऊस सुद्धा काही भागांमध्ये होतोय. पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण कुठे आहात आणि तिथली काय परिस्थिती आहे आणि एकूण रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर काय नेमका परिणाम झालाय?
नक्की श्वेता, पुढील काही तास मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. मागील काही तासांपासून मुंबईसह उपनगराला अक्षरशः पावसाने झोडपून काढले आणि त्यामुळे मुंबईतील रस्त्यांना आता नद्यांचं स्वरूप आल्याचं सध्या आपण पाहतोय. मी सध्या किंग सर्कल या परिसरामध्ये उपस्थित आहे. आपल्याला माहिती आहे की पावसाला सुरुवात झाली की किंग सर्कल या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतं, त्यामुळे रस्ते वाहतुकीवरती याचा मोठा परिणाम आपल्याला प्रत्येक पावसामध्ये पाहायला मिळतं. सध्या 6 पंप या परिसरामध्ये लावण्यात आले आहेत, जेणेकरून झपाट्यानं पाणी कमी होईल, पाण्याचा निचरा होईल. सध्या ही दृश्य आपण पाहतोय. महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, जे डेप्युटी चीफ इंजिनियर आहेत, ते सध्या या संपूर्ण परिसराची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे मागील काही तासांपासून मुंबई महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते पाण्याचा निचरा करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत. दोन्ही लेनवर सध्या ठाण्याकडे जाणारी ही लेन आहे, जी दृश्यांच्या माध्यमातून सध्या आपण प्रेक्षकांना दाखवतोय. त्या लेनवरती काही टेम्पो, दुचाकी वाहनं बंद पडलेली आहेत, त्यामुळे त्या लेनवरती सध्या संथ गतीने रस्ते वाहतूक जी आहे ती सुरू आहे. आणि ही जी दृश्य पाहतोय ही CSMT स्थानकाकडे जाणारी ही दृश्य आहे. इथे सुद्धा पाणी मोठ्या प्रमाणात साचल्यामुळे काही तासांपूर्वी, काही मिनिटांपूर्वी या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली होती. मात्र इथे पंपाच्या सहाय्यानं पाण्याचा निचरा केला जात असल्याने सध्या या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती सुरळीत सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाण्याकडे जाणारी जी लेन आहे ती काही बाधित झाल्याचं सध्या आपण पाहतोय. काही वाहनं बंद पडलेली आहे, त्यामुळे त्या लेनवरती सध्या वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. तिथे सुद्धा पाण्याचा निचरा करण्याचा प्रयत्न मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आणि वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक पोलीस जे आहेत ते प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. रस्ते वाहतुकीवरती मोठा परिणाम सकाळपासून आपण पाहतोय. आठवड्याचा पहिला दिवस आहे, मुंबईकर सध्या कार्यालयासाठी आपल्या घरातून बाहेर पडलेत आणि त्यामुळे सतत पडत असलेल्या पावसामुळे सध्या मुंबईकरांची दयनीय अवस्था जी आहे ती झालेली आहे. हवामान विभागाकडनं जो अंदाज सध्या वर्तवण्यात आलेला आहे त्यांच्या अंदाजानुसार मुंबईसाठी पुढील काही तास हे महत्त्वाचे असतील.
अगदी.
ढगाळ वातावरण असल्यामुळे मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. पावसाचा जोर जर असाच जर काही राहिला श्वेता तर मुंबईतील जे चित्र आहे ते बदलू शकतं. सध्या मोनोरेल असेल किंवा मग रेल्वे वाहतूक असेल, रस्ते वाहतूक असेल, या सगळ्या वाहतुकींवरती सध्या मोठा परिणाम होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर जर कायम राहिला तर मुंबईचं चित्र हे वेगळं दिसू शकतं आणि मुंबईकरांना नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागू शकतो.
अगदी धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.